नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मस्त असं झणझणीत आणि एकदम चमचमीत असं एकदम साध्या पद्धतीने सोलापुरी स्टाईल लाल मिरचीतलं पिठलं कसं करायचं ते बघूया. हे बघा, बघू शकता मस्त असं हे पिठलं होतं. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता आणि हे झटपट होतं, अजिबात वेळ लागत नाही. तर एकदम बघू शकता तुम्ही मस्त असं हे पिठलं होतं. गाठी अजिबात झालेले नाही, तर गाठी होऊ नये त्यासाठी पीठ कसं तयार करायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे. बरं, त्याआधी रेसिपीवर जर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात आधी काय करायचं, थोडासा मसाला वाटून घ्यायचा. तर त्यासाठी इथे मी काय केले, फ्रीजमध्ये मी हे अशा प्रकारे खोबरं वाटून ठेवते, तर तेच घेतले. तर ते हे खोबरं का वाटून ठेवते, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मग असंच आपण खोबरं फ्रीजमध्ये ठेवलं तर एकतर ते खूप कडक होतं, मग आपल्याला चिरता येत नाही, मिक्सरला वाटता येत नाही, कारण मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. मग त्यासाठी मी काय करते, एकदमच दुकानातून आणलं खोबरं की काय करायचं, छान पुसून घ्यायचं आणि असं हे बारीक करून मिक्सरला बारीक करून फ्रीजमध्ये डबा भरून ठेवायचा. अगदी 2 महिने आरामात राहतं. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारे करू शकता, कारण खोबऱ्याला लगेच फंगल सुटतं आणि किंवा काळं होतं, वास येतो, त्यासाठी अशा प्रकारे करायचं. तर इथे मी एक चमचा भरून सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अगदी अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. आता पूड नसेल, जिरे एक अर्धा चमचा वापरले तरी चालेल. आणि हे एवढंच वाटून घ्यायचं आहे, सरसरीत पाणी घालायचं नाही, असंच वाटून घ्यायचं आहे. आता पीठ कसं करायचं तयार, तर ह्याच भांड्यामध्ये काय करायचं, एक 2-3 चमचे बेसन पीठ घ्यायचं, थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे गाठी अजिबात राहत नाहीत, आहे की नाही, झटपट होणार. तुम्ही जर तुमच्याकडे गाठीचं पिठलं आवडत असेल, खात असतील तर त्याच्यात असं तुम्ही हाताने वैरलं तरी चालेल, पण मी अशा प्रकारे करून घेते, कारण आमच्याकडे गाठी झालेलं खात नाहीत म्हणून. तर कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घ्यायचं, अगदी 2 ते 3 चमचे तेल घेतले, कारण याच्याबरोबर आपण भाकरी खाणार आहे, त्यामुळं तेल थोडंसं जास्त घ्यायचं. बेसन किंवा ज्वारी एकदम कोरडी असते आणि शिवाय पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडं तेल जास्त वापरून आपण भाताबरोबरही खाऊ शकतो. याच्याबरोबर कोरडे पदार्थच खाऊ शकतो आपण, त्यामुळे तांदूळ किंवा ज्वारी खाऊ शकतो. त्यासाठी आपण थोडंसं तेल जास्त घ्यायचं. तर तेलामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं, दोन्ही छान तडतडले की अर्धा कढीपत्त्याची पानं आहेत ती घातली. कढीपत्त्याची पानं तुम्ही चिरून घातली तरीही चालेल. आता यामध्ये 20-25 पाकळ्या लसूण फक्त चेचून घेतला आहे हा. हेच सांगते, मसाल्यामध्ये तुम्ही वाटू नका, अशा प्रकारे चेचूनच घ्या आणि घाला, त्यामुळे तुमच्या पिठल्याला खूप वेगळी चव येते. आणि हा जो लसूण आहे की नाही तेलात आपण परतून घेतलेला, हा दाताखाली खूप छान लागतो. अशा प्रकारे तुम्ही एकदा पिठलं करून बघा.
तर छान तळून घेतलं लसूण आपण. आता यामध्ये एक कांदा घालायचा, एक मध्यम आकाराचा कांदा आहे अशा प्रकारे चिरून घेतला आहे मी आणि तो घालायचा. आता इथे कांदा तुम्हाला नसेल वापरायचा, नाही वापरला तरी चालतो, पण कांद्यामुळे लसूण कांद्यामुळे पिठल्याला खूप छान अशी खमंग चव येते. त्यासाठी कांदा जर खात नसाल तुम्ही, नाही घातला तरी चालेल. कांदाही छान परतून घ्यायचा. आता कांदा जरासा लालसर होऊसपर्यंत वाट बघायची आणि मग आपण बाकीचं साहित्य घालायचं. हे बघा, कांदा लसूण छान परतून झाला आहे. कांदाही कच्चा राहिलेला नाही किंवा लसूण अगदी तांबूस रंग आलेला आहे आणि लसूण अशाच प्रकारे तळून घ्यायचं आपल्याला. त्यामुळे असं एकदम क्रंची त्याचं एक लागतं, करकरीत असा आवाज येतो तशा प्रकारे. आता हे वाटलेला मसाला अगदी थोडाच आहे, एक चमचाभरच केला आहे मी, पण हा मसाला घालणं गरजेचं आहे कारण याने एक वेगळी चव उठून येते, त्यासाठी हा मसाला घालायचा आहे. सुकं खोबरं हे पाहिजेच. आता यामध्ये मिरची पावडर घालणार आहे. आता आमच्याकडे पूर्वी कसे करायचे, खोबरं, लसूण, जिरं आणि लाल मिरच्या एकत्रच पाट्यावर वाटायच्या, म्हणजे पूर्वी म्हणजे आमच्या लहानपणी, तर एक 50-52 वर्षापूर्वीचा काळ मी तुम्हाला सांगते. आता काय मिक्सर आहे, लाल पावडरी मिक्स असतात आपल्याकडे तयार असतात, त्यामुळे याच्यात मी वाटलेलं नाही आहे. तर थोडीशी हळद घातली, एक अर्धा चमचा हळद घातली, हिंग घालायचं आणि इथे लाल मिरची पावडर, ही तिखटवाली मिरची पावडर आहे, छान परतून घ्यायचं आहे. अगदी खमंग सुगंध येऊसपर्यंत छान परतून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवा आणि आता इथे उकळलेलं पाणी घालायचं आहे. मी नेहमी सांगत असते, स्वयंपाकाच्या वेळेला पाणी तुम्ही बाजूला करून ठेवायचं. रस्सा भाज्या असू देत किंवा सुक्या भाज्या असू देत, फळभाज्या ज्या सुक्या करता की नाही मी, त्यासाठी तुम्ही गरमच पाणी वापरत जा, त्यामुळे तुमच्या भाज्याची एक वेगळी चव येते. आता तुम्ही पाणी ओतल्याबरोबर बघू शकताय एकदम उकळी आली, म्हणजे उकळलेलं बाजू ठेवलं होतं पाणी उकळायला, तेच मी वापरले. आता थोडासा गॅस कमी करायचा, म्हणजे जास्त उकळू द्यायचं नाही, गॅस थोडासा कमी करायचा आणि एक 2 मिनटासाठी याला उकळ काढून घ्यायची. आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं. आधी मसाल्यात मीठ घालू नका, पाणी घातल्यानंतर त्याचा अंदाज घ्या आणि मग मीठ घाला. लसणाचा आणि कांद्याचा खूप छान असा सुगंध येतोय. हे बघा, एक 2 मिनिट असंच उकळू दिलं आणि आता हे जे आपण पीठ मिक्स करून ठेवलं की नाही बेसन, ते घालायचं आणि थोडं थोडं घालायचं. थोडंसं आतून खालून ढवळून घ्या, कारण पीठ खाली लागलेलं असतं. अगदी थोडं थोडं घालायचं, लगेच एकदम ओतायचं नाही. जरी हे पीठ आपण एकसारखं करून घेतलं असतं तरीसुद्धा उकळत्या पिठामध्ये पाण्यामध्ये हे जर पीठ घातलं तर थोड्याशा परत एका जागी घट्ट एका जागी पातळ असं होतं. त्यासाठी थोडं थोडं घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, दिसायला किती सुंदर दिसतंय ना, खायलाही इतकी छान अशी ही चव येते, खूप खमंग लागतं. आणि यामध्ये प्रत्येक पदार्थाचा सुगंध हा वेगळा वेगळा येतो, लसणीचा वेगळा येतो, कांद्याचा वेगळा, आपण फोडणी केलेलं जिरं मोहरीचा कढीपत्ता घातलेला आहे याचासुद्धा वेगळा वेगळा सुगंध येतो. तुम्ही बघितलं असेल स्टेप बाय स्टेप मी सगळं घातलेलं आहे. जिरं मोहरी आधी घातली, नंतर मग लसूण छान परतून घेतला, अगदी पूर्णपणे लसूण परतून घेतला आणि मगच कांदा घातला, मग मसाला घातला. हेच ह्या पिठल्याचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही शेवटपर्यंत खाल की नाही तर प्रत्येक पदार्थाचा वेगळा चव लागते याच्यामध्ये. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं, उकळी आल्यानंतर एक 2-3 मिनटं छान उकळू द्यायचं. आता शिजलाय पिठलं कसं ओळखायचं, तर ह्या पिठल्याला जे आहे की नाही एक वेगळी चकाकी येते. तुम्हाला आता इथं दिसतंय का नाही माहिती नाही कॅमेऱ्यावरून, पण अशी छान अशी वेगळी चकाकी येते त्याला, की असं समजून जायचं आपलं पिठलं छान शिजलंय. एक 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि हे बघा, बघू शकता किती छान मस्त दिसतंय की नाही पिठलं, अगदी सुगंधही मस्त येतोय छान. भरपूर अशी कोथिंबीर पेरा आणि लागलंच भात करा किंवा मग भाकरी करा आणि त्याबरोबर हे पिठलं मस्त असं एकदा छान बेत करा. रात्रीच्या जेवणाला म्हणा किंवा दुपारच्या जेवणाला खूप असं हे मस्त पिठलं तयार होतं. एक 2 वेळेला मी झाकून ठेवलं होतं, त्यामुळे कसं होतं पिठलं छान शिजलं पाहिजे. हे बघा, बघू शकता मस्त अशी चकाकी आली, एक वेगळाच त्याला रंग आलाय, बघू शकता. हे बघा, गाठी अजिबात नाही आहेत, जास्त तिखट किंवा जास्त अळणी नाही, छान असं हे मध्यम चवीचं पिठलं तयार होतं. हे बघा, मस्त असं झालं की नाही पिठलं तयार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.